नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज पुन्हा एकदा एका पुस्तकावर मी बोलणार आहे, पण ते बोलायच्या आधी एक असा विषय की जो सध्याच्या म्हणजे माझ्या पिढीच्या आई-वडिलांना फार मोठा जिव्हाळ्याचा पण झालाय आणि जिकिरीचा पण झालाय. माझ्या मते जिकिरीचा नाही आहे तो, पण तरी तो झालाय. तो म्हणजे मुलांना वाढवावे कसे, की ज्याला सांप्रत काळामध्ये पेरेंटिंग असं म्हणतात. पूर्वीच्या काळी इतकी पण चर्चा व्हायची नाही. जे ते कुटुंब, जे ते आई वडील, त्यांना ज्या पद्धतीने शिकवलं गेलं, ते जे काही शिकले, काय करावं काय नाही करावं, यानुसार त्यांनी आपापल्या मुलांना वाढवलं. पण सध्याच्या काळामध्ये आपणच स्वतः क्लिष्ट केलेल्या आयुष्यामध्ये हे प्रश्न आणखीन क्लिष्ट झालेले आहेत. त्यातून जर मूल हे धुडगूस घालणारं, दंगा करणारं, एक्स्ट्रा ऍक्टिव्ह किंवा हायपर ऍक्टिव्ह आपण म्हणतो तसं जर असेल किंवा प्रचंड क्युरियस असेल तर मात्र आई वडिलांची पळता भुई थोडी होते. असो, त्याला अनेक खूप कारण आहेत, ते मी खरं बापटांच्या बडबडीमध्ये बोललं पाहिजे, पण एक संदर्भ म्हणून तर असे विषय आमचे चालले होते. तर त्या विषयावर बोलत असताना माझ्या एका मित्राने मला एक पुस्तक सुचवलं. तो म्हणाला की तू पुस्तकं वाचतोस तर मी एक पुस्तक तुला सुचवतो. आणि त्यांनी फक्त सुचवलं नाही तर माझ्यासाठी आणून सुद्धा दिलं. ते पुस्तक म्हणजे tottochan. तेत्सुको कुरोयानागी या जपानमधील दूरचित्रवाणीवर, टेलिव्हिजनवरती काम करणाऱ्या एक कलाकार आहेत. अर्थात त्या वयाने पण आता भरपूर आहेत, पण त्यांनी त्यांच्या आयुष्याचा जो महत्त्वाचा कालखंड म्हणजे बालपणाचा कालखंड जो आहे त्याचा एक मागोवा, त्याचं एक आत्मचरित्र म्हणू आपण म्हणू शकतो, ते त्यांनी या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. ती गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे त्या तोत्तो चानची. आता मूळ नाव त्यांचं आहे तेत्सुको, पण ते म्हणायला तिला अवघड जायचं, त्यामुळे सगळे tottochan tottochan असंच व्हायचं. पुस्तकात काय आहे काय नाही हे तुम्ही स्वतः वाचा, पण तुम्हाला पुस्तक वाचण्यासाठी प्रेरित करावं यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय, कारण की हे पुस्तक सगळ्यांनी वाचण्यासारखं आहे. कधी ना कधी आपणही आपल्या मुलांवर चिडतो, डाफरतो, पण एक गोष्ट आपण विसरतो की कधी कधी नाविन्य गरजेचं आहे, थोडासा खेळ सुद्धा गरजेचा आहे. सध्या आपण खूप सिरियस झालेलो आहोत, त्यामुळे हे पुस्तक तुम्हाला वाचणं गरजेचं आहे. अनेक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला जाणवतील की आपण करू शकतो.
आता तोत्तोचानची गोष्ट अशी आहे की ती स्वतः फार खट्याळ मुलगी आहे. खट्याळ हे मी वाईट अर्थाने नाही म्हणत आहे, हे मी चांगल्या अर्थाने म्हणतोय. आपल्याकडे शक्यतो जे हायपर ऍक्टिव्ह असतात, खूप ज्यांना कुतूहल असतं, त्यांना काही ना काहीतरी करायचं असतं, काही ना काहीतरी सुचत असतं, काही ना काहीतरी बघायचं असतं आणि त्यानुसार काही ना काहीतरी करत राहायचं, प्रश्न विचारायचे असतात, सतत काहीतरी चालू, हायपर ऍक्टिव्ह, त्यांना आपण शक्यतो खट्याळ म्हणतो, खोडकर म्हणतो, खेळगडी म्हणतो. तर अशी ही tottochan. आणि शक्यतो अशा मुलांमुळे आई वडिलांना वैताग येतो, जास्त करून आईला, कारण की ते सगळं तिला सहन करायचं असतं. तर अशी ही tottochan आहे. गंमत अशी आहे की तिच्या शाळेच्या मानाने ती थोडी जास्तच ऍक्टिव्ह आहे, त्यामुळे शाळेत काही जमत नाही, तिची सारखी शाळा बदलायला लागते. आता एक लक्षात घेऊ आपण की एक ज्याला एक एस्टॅब्लिश्ड सिस्टम म्हणतो, एक ज्याला आपण की प्रतिष्ठित असं एक यंत्रणा असते की ज्याच्यानुसार हे शिक्षण असंच झालं पाहिजे. प्रस्थापित एक मार्ग असतो की ते असंच झालं पाहिजे, ते असंच असतं आणि ते असंच झालं पाहिजे. त्या चौकटीमध्ये कधी कधी काही मुलं बसत नाही, सगळ्यांना बसता येत नाही त्याच्यामध्ये, काही मुलं बसत नाही आणि त्या मुलांची फार गोची होते की त्यांना प्रश्न फार असतात, त्यांना जे समोर चाललंय तेच दरवेळी करायचं असं नसतं. तर tottochanची ती जरा धावपळ व्हायची, ती जरा गंमत व्हायची. म्हणजे ताई इकडे वेगळंच शिकवतायत बाई वर्गातल्या, सॉरी ताई म्हणलं पाहिजे, हल्ली बाई म्हणायची प्रथा संपली, आमच्या काळी आम्ही बाई म्हणायचो, आता ताई म्हणतात. तर त्या ताई तिकडे शिकवतायत आणि ही खिडकीत वेगळंच काहीतरी बघते, तिला वेगळेच प्रश्न पडतायत वगैरे वगैरे. तर ते कसं होणार, कसं त्या सिस्टीममध्ये बसणार, हे अवघड आहे. त्या व्यवस्थेमध्ये, प्रस्थापित व्यवस्थेत हे बसणं अवघड आहे. त्यामुळे तिला सारखी शाळा बदलायला लागते. बरं, त्यांची परिस्थिती पण अशी नाहीये की त्यांना हवं ते करू शकतील, परिस्थिती बेताचीच. आई आहे, वडील आहेत, रॉकी नावाचा एक कुत्रा आहे जो तिचा भयंकर लाडका. तर आता काय करायचं म्हणून शाळा बदलत बदलत आईला पण चिंता की आता ही मुलगी शिकणार कशी. बरं, तो जो काळ आहे तो दुसऱ्या विश्वयुद्धाचा काळ आहे, त्यामुळे तसा बिकट काळ आहे, इतका पण सोपा नाही आहे. तर असं करत करत ही tottochan तोमोईमधल्या तोमोई गाकुएन या टोकियोचं एक, ज्याला आपण उपनगर म्हणतो आपण, त्या उपनगराच्या इथे कोबायाशी म्हणून एक शिक्षक, त्यांनी स्थापन केलेली तोमोई ही शाळा त्या ह्याच्यामध्ये, ठीक आहे. तर तोमोईच्या शाळामधली तिकडे गेल्यानंतर तोत्तोचानला कळतं की ही शाळा वेगळी आहे.
कल्पना करा की ज्या मुलांनी शाळा याचा अर्थ ती इमारत असते, मग त्या इमारतीमध्ये जिने असतात वगैरे वगैरे, हे जे त्यांनी एक डोक्यात चित्र आहे, त्यांना तुम्ही म्हणाले की उद्यापासून तुमची शाळा रेल्वे गाडीच्या डब्यामध्ये, तर कसं वाटेल? तेच त्या तोत्तोचानचं झालं आणि तिथून तो प्रवास सुरू झाला. याच्यामध्ये मला विचाराल तर कोबायाशी जे मुख्याध्यापक त्या तेत्सुको यांचे होते, यांचं श्रेय फार मोठं आहे. याचं कारण असं की त्यांनी एक वेगळ्या प्रकारची शाळा तयार केली. जेव्हा मुलांना मारून मुटकून शिकवायचं, तिकडे कोबायाशी यांनी एक अशी शाळा तयार केली की ज्याच्यामध्ये जाचक बंधनं नाही, ज्याच्यामध्ये शिक्षकांना तू असंच केलं पाहिजेस असं सांगणारं कोणी शिक्षक नाही. त्यांच्याबरोबर पण शिक्षक होते आणखीन दाखवलेत त्याच्यामध्ये, पण असं कोणी म्हणत नाही की जिकडे गमती जमती होतात, जिकडे खेळाखेळामध्ये मुलांना शिकवलं जातं. एक छोटं उदाहरण आहे त्याच्यामध्ये की डब्यामध्ये रोज एक डोंगरावरचा अन्न, एक पाण्यातलं अन्न. डोंगरावरचं म्हणजे झाड, हे आपली फळझाडं आहेत किंवा भाज्या आहेत, भाजीपाला आहे ते, किंवा जमिनीवर चालणारा प्राणी, आणि दुसरं समुद्रातलं म्हणजे पाण्यातलं म्हणजे मासे वगैरे या पद्धतीचं. त्यामुळे तुमचा आहार समतोल राहतो. असं ते एक एक ज्याच्यामध्ये की बंधनं अशी नाहीत की तुम्ही हेच केलं पाहिजे, पण प्रत्येक गोष्टीला एक ज्याला आपण खेळाची व्हॅल्यू म्हणतो ना, की एंटरटेनमेंट व्हॅल्यू आमच्या जगात म्हणतात त्याला, की ती एक व्हॅल्यू निर्माण केली त्याच्यामध्ये, ती एक गंमत निर्माण केली. त्यामुळे ते नियम नाही झाले. आता समजा एखाद्याकडनं एखादं काहीतरी चुकलं समजा, ते एक प्रसंग त्यात येतो की पूर्वी तोत्तोचानकडनं काही चुकलं की तिला आरडाओरडा वगैरे सगळं सुरू, म्हणजे मुलांना जे काही ओरडा खायचा आहे ते सगळं व्हायचं. पण इकडे तिच्या हातनं एक चूक घडली, एका ठिकाणी एक वॉशरूमच्या इथे तिने कचरा केला वगैरे असं काय काय, तर ते कोबायाशी तिकडनं जातात, ते म्हणतात हे तू केलंस का? हो केलं. आता एक काम कर, हे सगळं स्वच्छ कर, पण पुन्हा असं करू नकोस. हे सांगत असताना आता दोन कसे वेगळे परिणाम आहेत पहा, की एका ठिकाणी मारून मुटकून मारामारी वगैरे वगैरे चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला हे सांगितलं पण जात आहे की काय योग्य आहे आणि काय नाही, हेही सांगितलं जातं की पुन्हा हे करू नकोस, पण तिथे मारामारी नाही आहे. अशा वेळी मुलं थोडंसं तुमचं ऐकतात. आणि या सगळ्या प्रकारामध्ये होतं असं की ही जी मुलं आहेत ना, की ही सारखी ओरडा खातात. मग एक असे प्रसंग खूप आहेत याच्यामध्ये की याच्यामध्ये तुम्हाला कळेल की त्या मुलांना ना ते खेळ केलेत सगळे. मग तिकडे गरम पाण्याच्या झऱ्यात जाणं असो किंवा बागेत जाणं असो, त्या नवीन डबा येणार असेल शाळेचा वर्ग म्हणून ते असो, वर्गात ताई येत म्हणतात की आज काय शिकायचं आपण, आज काय करायचं असं म्हणतात. किंवा एखाद्या गोष्टीबद्दल कुतूहल वाटलं तर तिकडे जाऊन बघून येणं, प्रत्यक्ष जाणं, एखादं रोप लावणं, ते जहाज काय आहे ते बघणं, भूताबद्दलची सुद्धा भीती घालवणं, किंवा एकत्र जर तुम्ही सहल करत असाल तर प्रत्येकाला मदत करावी लागते वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. पण या सगळ्या बदलाचं मूळ जे आहे ते यात आहे की ते कोबायाशी जेव्हा तिला भेटतात तोत्तोचानला, इतके दिवस tottochan एवढंच ऐकत असते की तू फार उर्मट आहेस, तू फार व्रात्य आहेस, तू खटाळ आहेस, तुझं काही होणार नाही वगैरे वगैरे वगैरे. कोबायाशी हे पहिले शिक्षक आहेत जे तिला म्हणतात की तू एक चांगली मुलगी आहेस. तेत्सुको स्वतः म्हणतात की या वाक्याचा माझ्यावर इतका परिणाम झाला की तेव्हापासनं मला जाणवायला लागलं की हो, मी पण चांगली आहे. मुलांच्या मानसशास्त्राचा खूप इथे संबंध आहे. मी स्वतः विद्यार्थी आहे मानसशास्त्राचा, त्याच्यामुळे मला या गोष्टी समजायला थोडं सोपं गेलं आणि मला आवडलं की अनेक गोष्टी आपणही चुकत असतो पालक म्हणून, तर आपण काय करू शकतो, आपण काय बदल करू शकतो. सगळ्याच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करता येतील असं नाहीये त्याच्यातल्या, पण तुम्हाला एक दिशा मिळू शकते. माझं म्हणणं एवढंच आहे की दिशा मिळू शकते. याचं कारण असं आहे, आजकालच्या काळामध्ये झालं असं की आई वडील स्वतःच एवढे स्ट्रेसमध्ये असतात. सुदैवाने आमच्याकडे तो प्रॉब्लेम नाहीये, पण असतात, आहे हा त्रास आहे की मुलांकडनं एवढ्या अपेक्षा आहेत की त्यांना चुकण्याची मुभाच नसते. हा, हे सांगायचं राहिलं. या शाळेमध्ये, कोबायाशींच्या या तोमोई शाळेमध्ये त्यांना चुकण्याची मुभा आहे, चुका करून शिकण्याची मुभा आहे. याच्याबद्दल खरं तर मी जास्त बोलणार आहे बापटांची बडबडमध्ये, पण चुका करून शिकण्याची मुभा आहे. मुलांना मातीत खेळण्याची मुभा आहे, चिखलात खेळण्याची मुभा आहे, पाणी कपडे ओलं करण्याची मुभा आहे, पावसात खेळण्याची मुभा आहे. ही मुभा आहे त्यांना. आणि मुलांना हे माहिती आहे की तू एक चांगली मुलगी आहेस, तू एक चांगला मुलगा आहेस. त्याचा मुलांच्या सायकीवरती खूप परिणाम होतो. साधं बघा, आपण म्हणतो की नाही, एखादं लहान मुलं आहे त्याला तू शहाणा आहेस की नाही, मग शहाणी मुलं असं करतात का, असं आपण म्हणतो की नाही लगेच. शहाणी मुलं असं नाही करत बरं का, शहाणी मुलं असं कचरा करत नाही की ते मूल लगेच थांबतं. त्याची इच्छा असते की कोणीतरी मला शहाणं म्हणावं, कोणीतरी मला चांगलं म्हणावं.
आणि ते कोबायाशी तोत्तोचानला म्हणाले आणि तिच्या आयुष्याची दिशाच बदलून गेली. अर्थात या शाळेमध्ये अनेक प्रसंग आहेत, आता मी काय सांगू, सबंध पुस्तकच त्या प्रसंगांनी भरलेलं आहे, तिच्या मित्रांनी भरलेलं आहे. मग त्याच्यामध्ये अजून मग नवीन डबा आला ते मी सांगितलं, उन्हाळ्यातल्या सुट्ट्या, अपूर्व साहस, म्हणजे त्याच्यामध्ये मुलांनी मुलांनी एकमेकांना केलेली मदत असेल, घाबरायचं नाही, भूतांना घाबरायचं नाही, धीटपणाची परीक्षा असेल, त्याच्यानंतर संगीताची कवायत, संगीत हा सुद्धा या शाळेतला एक मुख्य भाग दाखवला बरं का. 3-4 वेळा असे प्रसंग येतात की जिकडे संगीताशी निगडीत गोष्टी घडतात. मुलं कुठलीही असो, त्यांना संगीत आवडतं. आपण ती आवड मारतो की हे काय ऐकतोयस. अर्थात त्यांनी चांगल्या गोष्टी ऐकाव्या हा आग्रह धरणं अगदीच बरोबर आहे, पण चांगलं असून सुद्धा ऐकू न देणं ही आपली चूक, किंवा त्यांना चांगल्या गोष्टी ऐकायला न देणं ही आपली चूक. चांगलं गाणं, लहान मुलांची गाणी किंवा चांगले शब्द असलेली गाणी सोडून आपणच जर तांबडी चांबडी करत बसलो तर ते मुलं तरी काय शिकणार आहेत, हाही वेगळा विषय आहे. पण याच्यामध्ये ते कोबायाशी गुरुजी जे आहेत ते एखादी कविता बनवतात छान आणि त्यांच्यासमोर गायचा प्रयत्न करतात. आता ते कोबायाशी काही फार चांगले गायक नसतात, त्यामुळे त्यांचं कधी कधी फसतं. मग मुलं आनंद घेतात त्याच्यातनं. ना गुरुजी चिडतात, ना बाई चिडतात, ना मुख्याध्यापक चिडतात, कोणी चिडत नाही. सगळेजण आनंद घेतात, शिकण्याचा आनंद घेतात. दुर्दैवाने पुढे जाऊन युद्ध होतं, महायुद्ध, आणि त्याच्यामध्ये ही शाळा जी आहे ती जळून जाते. कोबायाशी गुरुजींनी स्वतः ती स्वतःच्या काय म्हणतो त्याला, तत्वज्ञान जे आहे, मुलांशी कसं वागावं, कसं त्यांना वाढवावं, त्याच्यावरती उभी केलेली ही संस्था, ही शाळा ही जळते. त्यांची पुन्हा इच्छा असते पुन्हा सुरू करावी, पण ते होत नाही नंतर. असो, पण हे जे प्रसंग आहेत ना, हे तुम्ही निश्चित वाचा. कदाचित तुमची मुलं लहान असतील तर तुम्हाला काही गोष्टी आपोआप जाणवतील की आपण काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. काही गोष्टी मलाही समजल्या. आपल्याला असं वाटतं की आपल्याला माहिती आहे कसं वाढवायचं ते, पण तसं नसतं. कधी कधी काही वाचून काही प्रेरणा मिळत असते आपल्याला. मला काही गोष्टींची प्रेरणा निश्चित मिळाली हे पुस्तक वाचून. तुम्ही सुद्धा हे पुस्तक निश्चित वाचा. आणि त्या तोत्तोचानच्या डोळ्यातनं ते सगळं दाखवलंय, मला हे फार आवडलं. आता तांत्रिक बाबीत सांगायचं झालं तर पुस्तक जे आहे ते तोत्तोचानच्या दृष्टीतून जातं. म्हणजे त्या तोत्तोचानकडे तेत्सुको जे आहेत, जे आता वयाने मोठ्या झाल्यात आणि कर्तृत्वाने सुद्धा मोठ्या झाल्यात, ते त्या लहानग्या मुलीकडे एक त्रयस्थपणे बघतायत.
आणि तिची गोष्ट सांगतायत. मला हे फार आवडलं. म्हणजे ज्याला आपण प्रथम पुरुषी म्हणतो तसं न करता त्रयस्थपणे त्रयस्थपणे त्या मुलीची गोष्ट सांगितली. जणू काही ती tottochan जी आहे ना, तिच्याकडे त्या बघतातच आहेत दरवेळेस लांब रेल्वेत बसताना. तिला त्या तिकिटाचंही कौतुक, त्या तोत्तोचानला सगळ्या गोष्टीत कुतूहल असो. <laughs> तर वर्गात बसताना जणू काही खिडकीतून डोकावून बघतात tottochan काय करते. फार सोप्या भाषेमध्ये. आणि आता अर्थात मूळ पुस्तक जे होतं ते जपानी भाषेत होतं. आपल्याकडे चेतना सरदेशमुख गोसावी यांनी त्याचं अनुवाद केलेला आहे, मराठीमध्ये आहे, माझ्याकडे आहे ते. मूळ जपानी भाषेत आहे. मी जे वाचलं ते अर्थात जे अनुवाद आहे तो केलेला वाचला. पण पुस्तक नक्की वाचा. एक तुम्ही तुमच्या बालपणात जाल <clears throat> आणि विचार कराल की असं आपल्याला काही शिकवलं असतं कोणी तर, असं काही करू दिलं असतं तर कदाचित आपण वेगळे काही झालो असतो. त्या कोबायाशींची हा आणखीन एक गंमत त्या कोबायाशीमध्ये, ते कधीही हे सांगत नाहीत की तुला हे व्हायचंय, तुला ते करायचंय. आपल्याकडे लहान झालं मूल जरा कळायला लागलं <clears throat> engineer व्हायचंय. हल्ली इंजिनियर नाही होत. हल्ली म्हणजे आमच्या वेळी इंजिनियर, डॉक्टर, आर्किटेक्ट असे काही ठराविकच होतं. आता आणखीन वेगळं आहे. आणि काही ठिकाणी तर आता तू सरकारी ऑफिसर झाला पाहिजेस, तेवढं डोक्यावर बिंबवतात भयंकर. कोबायाशी गुरुजी कधीही कोणालाही सांगत नाही की तू काय करायचंस, तू काय होणारस. ते फक्त एवढी काळजी घेतात की देवाने त्यांच्या हातात कळ्या दिलेल्या आहेत, त्या त्यांना जशा आहेत तशा उमलू द्यायच्यात. ते कोबायाशी करतात मला विचाराल तर. तर असं हे पुस्तक जरूर वाचा आणि तुमचा अभिप्राय मला नक्की कळवा. आणि तुम्हाला याच्यातून नवीन काय शिकायला मिळालं, मी सांगतो, मला माझ्या मुलीशी आणखीन काय मला करता येईल, आणखीन काय उपक्रम करता येतील याची एक प्रेरणा मिळाली हे मी निश्चित सांगू शकतो. म्हणजे इकडे किल्ल्यांवर जाणं असेल, फुलांबद्दल माहिती असेल, पक्ष्यांबद्दल माहिती असेल, पुस्तकांबद्दल माहिती असेल किंवा काही उपक्रम असतील, ते करण्याची मला प्रेरणा मिळाली की आपण त्याच्याशी कसं बोललं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, आणखीन सुधारणा काय केली पाहिजे याची मला प्रेरणा मिळाली. आणि ही प्रेरणा तुम्हाला सगळ्यांना मिळावी यासाठी मी या पुस्तकाबद्दल बोलतोय. तुमचा अनुभव काय आहे? तुम्ही जर पुस्तक वाचलं असेल तर तुमचा अनुभव मला कळवा, नसेल वाचलं तर हे पुस्तक वाचा आणि मग तुम्हाला काय जाणवलं, तुम्हाला काय वाटलं की आपण काय करू शकतो, ते मला या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये नक्की कळवा. मी सगळे कॉमेंट्स वाचत असतो आणि आता आपलं कुटुंब पण मोठं होतंय. मी पूर्ण प्रयत्न करीन की हे हा जो चॅनल आहे याच्यावरती उत्तमोत्तम पुस्तकांवर, कवितांवर आपण असेच बोलत राहू. आणि पहिल्यांदाच जर हा व्हिडिओ बघत असाल, पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर बघत असाल तर एकदा चॅनलला भेट द्या. राजकारण सोडून सगळ्या विषयांवर आपण बोलतो. आवडत असेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. पुढच्या वेळी भेटू पुढचं कुठलं तरी पुस्तक घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.